श्री swamisamarth. सकाळी उठताच बोला हे दोन शब्द. हे दोन शब्द बोलल्याने तुमचे पूर्ण आयुष्य बदलून जाईल. तुम्हाला पाहिजे ते मिळेल. प्रत्येक मनोकामना पूर्ण होईल. घरात पैसा टिकून राहील. मित्रांनो, आज मी तुमच्याबरोबर दोन शब्द सांगणार आहेत जे तुमचे संपूर्ण आयुष्य बदलू शकेल. या शब्दाचा वापर करून तुम्हाला तुमच्या प्रत्येक समस्येवर मार्ग मिळेल आणि तुमच्या जीवनात सकारात्मक बदल होतील. तसेच सकाळी उठल्यावर काय चुका करू नये हे देखील मी सांगणार आहे, कारण या चुका तुम्हाला त्रास आणि दारिद्र्य आणू शकतात. या व्यतिरिक्त तुम्हाला हे देखील कळेल की आपण सकाळी उठताच कोणाचा चेहरा प्रथम पाहिला पाहिजे, जेणेकरून तुमचा दिवस शुभ आणि यशस्वी होईल. बरेच लोक तक्रार करतात की सर्व काही त्यांच्या घरात काहीही चांगले होत नाही, कामं बिघडत चाललेली आहे, कोणत्याही कामात लक्ष लागत नाही, घराचे वातावरण दिवसेंदिवस नकारात्मक होत आहे, तुम्हाला स्वतःच्या घरात गुदमरल्यासारखे वाटते, असं दिसतं की आतमध्ये तुमच्या जीवनात काहीतरी वास्तव्य राहिलंच नाही आहे. मनामध्ये नेहमीच वाईट विचार असतात, हृदय आणि मन अस्वस्थ राहते आणि दिवसभर तणाव कायम राहतो. ही कौटुंबिक समस्या असो व पैशाची चिंता, काहीही चांगले घडत नाही. जर तुम्हाला या समस्यापासून मुक्त व्हायचं असेल तर तुम्हाला फक्त एक छोटासा उपाय करावा लागेल. त्या त्यावेळी तुम्हाला प्रथम दोन शब्द बोलावे लागतील, जे मी तुम्हाला सांगणार आहे. या शब्दाची जादू अशी आहे की आपली नकारात्मकता हळूहळू संपेल आणि जीवनात शांतता आणि आनंद परत येईल. हे लक्षात ठेवणे देखील फार महत्त्वाचे आहे की काही चुका आहेत ज्या आपण सकाळी कधीही करू नये. या छोट्या छोट्या गोष्टी तुमच्या त्रास आणि गरिबीला कारणीभूत ठरू शकतात. तसेच सकाळी उठताच प्रथम आपल्याला कोणाचा चेहरा दिसला पाहिजे याचा देखील मोठा प्रभाव जीवनावर पडतो. या गोष्टीचे योग्य अनुसरण करून केवळ आपले जीवन बदलू शकत नाही, तर उपासना न करताही आपल्याला इतके फळ मिळेल की तुम्ही त्याची कल्पनाही करू शकणार नाही. जर आपण एखाद्यास आनंदी केले तर आपल्या आयुष्यात आपल्याला पाहिजे असलेला फायदा मिळेल. हे आपल्याला मानसिक सामर्थ्यास इतके मजबूत करेल की आपल्या जीवनातील प्रत्येक क्षेत्रात आपल्याला यश मिळेल. हा उपाय मुलांसाठी विशेषतः फायदेशीर आहे, कारण तो त्यांच्या मानसिक विकासाचा प्रयत्न करतो आणि परीक्षेत यश मिळवण्यास मदत करतो. घराच्या स्त्रियांसाठीही हा उपाय वरदानपेक्षा कमी नाही. जर नवीन वधूने सकाळी उठल्यावर हा उपाय केला तर त्यांचा असा एक चांगला परिणाम होईल की घरात सर्वोत्कृष्ट आणि भाग्यवान मुलाचा जन्म होईल. अशी मुले जी केवळ आपल्या घरासाठीच भाग्यवान नाहीत, परंतु आपल्या संपूर्ण कुटुंबासाठी आनंद आणेल. हा उपाय आपले विवाहित जीवन खूप आनंददायी आणि गोड बनवेल.
हा उपाय चांगले आरोग्य आणि मानसिक शांतता प्रदान करते. व्यवसाय वर्गातील लोकांनी आपला व्यवसाय वाढवण्यासाठी आणि यश मिळवण्यासाठी हे करणे आवश्यक आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला काय करावे लागेल याबद्दल पाहूया. हा उपाय इतका सोपा आहे की आपल्याला आंघोळ करण्याची किंवा कोणत्याही विशेष तयारीची आवश्यकता नाही. स्वच्छतेची सहसा देवाशी संबंधित कोणतीही कामाची आणि उपायांची काळजी घेतली जाते. आंघोळ करणे, स्वच्छ कपडे, पद्धतशीर पूजा करणे आवश्यक नाही. असे म्हणले जाते की या उपायाचे वैशिष्ट्य म्हणजे ते करणे आपल्याला फक्त सकाळी उठून दोन शब्द बोलावे लागेल. होय, केवळ दोन शब्द आणि त्याचा प्रभाव आपल्या कल्पनेच्या पलीकडेही असेल. हे केवळ आपल्या घरचे वातावरण बदलणार नाही तर आपले जीवन सकारात्मकतेचं, आनंद आणि समृद्धीने भरेल. हा उपाय इतका प्रभावी आहे की आपण काही दिवसातच त्याचे परिणाम जाणवू शकाल. तर मित्रांनो, हे जेव्हा तुम्ही सकाळी दोन शब्द बोलता नक्कीच तुम्हाला स्वामी महाराजांची कृपा नक्कीच मिळेल. स्वामींचे आशीर्वाद त्या व्यक्तीस प्राप्त होतील आणि तुम्हाला आयुष्यात सर्व प्रकारचे यश मिळेल. आपल्याला फक्त सकाळी ते करावं लागेल आणि प्रथम देवतांवर ध्यान करावं लागेल. आणि याही व्यतिरिक्त आपण आपला दिवस फक्त देवांच्या उपासनेने सुरू केला पाहिजे, जेणेकरून आपल्याला त्याचा योग्य आणि शुभ परिणाम मिळतील आणि आपल्या आयुष्यात आपल्याला चांगले काम मिळेल. आपले दोन्ही हात जोडून देवाचे अभिवादन करून आपल्याला हा मंत्र बोलायचा आहे. ओम जू हा छोटासा महामृत्युंजय मंत्र आहे. जर हा मंत्र जप केला तर आपल्या कुंडलीतील काही दोष असेल तर ते कमी होतील. या मंत्राचा जप करून आपली सर्व कामे पूर्ण होतील. अशा प्रकारे हा जप करून आपली सकाळची सुरुवात केली पाहिजे, जेणेकरून आपला वेळ चांगला असल्याचं म्हटलं जातं की जर दिवसाची सुरुवात चांगली असेल तर सर्व काही चांगलेच होईल. म्हणून जेव्हा सकाळी डोळे उघडाल तेव्हा तुम्हाला सकारात्मक ऊर्जा मिळेल. तेव्हा समजून घ्या की आपला दिवस तयार झाला आहे, चांगला दिवस तयार झाला आहे. तर मित्रांनो, सकाळची वेळ आपल्या आयुष्यात खूप खूप खास असते. दिवसाच्या सुरुवातीचा हा काळ जेव्हा आपण आपले कार्य नवीन ऊर्जा, सकारात्मकतेसह प्रारंभ करतो. परंतु बऱ्याचदा आपण नकळत काही चुका करतो, ज्या केवळ आपला दिवसच खराब करत नाही तर आपल्या जीवनात नकारात्मकता वाढवतो. या चुकांमुळे देवी लक्ष्मीसुद्धा आपल्यावर रागावू शकते. म्हणून तुम्ही या सवयी ओळखून आजपासूनच त्या सोडल्या पाहिजेत. हे खूप महत्त्वाचं आहे. प्रथम चूक अशी आहे की बऱ्याचदा सकाळी उठताच पलंगावर हाताच्या बोटांना मोडणे हे अशुभ आहे. असं म्हटलं जातं की जे लोक सकाळी उठताच आणि बोटांना मोडतात त्यांचे नशीब देखील असेच फुटले जाते. त्यांचे नशीब देखील फुटणे सुरू होते. जेव्हा बोटांचा आवाज बोटांमधून येतो तेव्हा तो आपल्या जीवनात त्रास आणि दुःख देण्याचे कार्य करतो. ही सवय केवळ आपला दिवसच खराब करू शकत नाही तर आपल्या नशिबावरही नकारात्मक परिणाम होऊ शकतो.
म्हणून आपण सकाळी उठताच ही सवय टाळा आणि ती सोडून द्या. दुसरी मोठी ही चूक की त्याचा प्रभाव आपल्या चेहऱ्यावर सर्वात जास्त दृश्यमान असतो. जेव्हा आपण तोंड न धुता आरसा पाहतो तेव्हा ती नकारात्मक ऊर्जा आपल्या डोळ्यांमधून पुन्हा आपल्या शरीरात प्रवेश करते. हेच कारण आहे की आपण सकाळी उठताच आरसा पाहणे अशुभ मानले जाते. म्हणूनच नेहमी लक्षात ठेवा की सकाळी प्रथम आपला चेहरा धुवा आणि नंतर आरसा पहा. या छोट्या सवयी सामान्य दिसू शकतात, परंतु त्याचा आपल्या जीवनावर खोलवर परिणाम होत असतो. जर आपण सकाळी चुका या सुधारल्या तर केवळ आपला छान दिवस सुरू होणार नाही, तर जीवनात आनंद आणि शांती, सकारात्मकता देखील येऊ शकते. देवी लक्ष्मीचे आशीर्वाद मिळवण्यासाठी आजपासूनच या सवयी सोडा. सकाळी उठल्यावर आपल्याला कोणाचा चेहरा बघायचा आहे तर प्रथम हा आपण आपल्या आवडत्या देवाचा चेहरा पाहावा, कारण सकाळी झोपेतून उठल्यावर प्रत्येक व्यक्तीच्या चेहऱ्यावर वेगवेगळे भाव असतात. अशा परिस्थितीत जेव्हा आपण कोणाचा चेहरा पाहता तेव्हा आपल्याला नकारात्मकता भासू शकते. हे टाळण्यासाठी आपण उठताच आपल्या आवडत्या देवतेचं, इष्टदेवतेचा चेहरा पाहायचा आहे. आपण आपल्या पालकांना देखील पाहू शकता. मित्रांनो, असं म्हटलं जातं की पृथ्वीवरील पालक हे देवाचे स्वरूप आहेत. आपण त्यांनाही पाहू शकता. आपल्या आई वडिलांना पहा, दिवसभर आपल्याला ताजेपणा आणि ऊर्जा मिळेल. चौथी गोष्ट अशी आहे की आपल्या सर्वांच्या कुटुंबात एक विधी म्हणून शिकवली जाते, तर ती म्हणजे सकाळी तळहाताकडे पाहत कराग्रे वसती लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमुले तू गोविंद प्रभाते करदर्शन. आपण हा श्लोक म्हणायचा आहे. त्यामागील कारण असे आहे की शास्त्रवचनानुसार आपल्या तळहातात सरस्वती देवी, लक्ष्मी माता आणि भगवान विष्णू यांचे निवासस्थान आहे. मित्रांनो, आपल्या तळहातावर आपला देव बसलेला असतो, त्यामुळे डोळे उघडताच आपल्या तळहातांकडे पहा आणि हा जो मी श्लोक सांगितला आहे तो बोलायचा आहे, तर खूपच तुमची शुभ वेळ चालू होईल. याचा आपल्या संपूर्ण दिवसावर परिणाम होतो. जर आपली सकाळ योग्यरित्या सुरू झाली तर संपूर्ण दिवस चांगला जातो. या कारणास्तव सकाळी अगदी लहान गोष्टीचा आपल्या जीवनावर खोलवर परिणाम होत असतो. आज मी आपल्याला अशा काही गोष्टी सांगणार आहे की ज्या आपण केवळ ऐकल्याने आपला दिवस सुधारू शकतो आणि त्याऐवजी आपण आपल्या जीवनात आनंद आणि शांती देखील आणू शकतो. जर आपले डोळे सकाळी घंटीच्या आवाजाने किंवा शंखाच्या आवाजाने उघडले तर ते खूपच शुभ मानले जाते. याचा अर्थ असा की आपण आपले त्रास आणि नकारात्मकता स्वतःच काढून टाकली आहे. म्हणूनच असं म्हटलं जातं की सकाळी उठल्यानंतर एखाद्याने देवाची उपासना केली पाहिजे आणि त्याचे आशीर्वाद घेतलेच पाहिजेत.
उपासनेदरम्यान घंटा आणि शंख वाजवण्याची सवय लावून घ्या, कारण ते केवळ घराचे वातावरण शुद्ध करत नाही तर आपली मनाची नकारात्मकता देखील दूर करते, संपवते. आणखी एक महत्त्वाची गोष्ट जी आपला दिवस शुभ बनवू शकेल म्हणजे जर आपण सकाळी घराबाहेर पडला आणि कचरा उचलताना वाटेत साफसफाई करणारा एखादा कामगार पाहिला तर तो अतिशय शुभ संकेत मानला जातो. ज्योतिषशास्त्रात असं म्हटलं जातं की साफसफाईचे कामगार शनिदेव यांच्याशी संबंधित असले असल्याचं म्हटलं जातं. अशा परिस्थितीत जर आपण त्यांच्याकडे बघून तोंड फिरवले किंवा त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही तर ते शुभ असू शकत नाही. त्याऐवजी शक्य असल्यास त्यांना काही देणगी द्या. सकाळी जागे झाल्यानंतर आपल्या घराच्या इतर कोणत्याही सदस्याची सावली पाहू नका. असे करणे अशुभ मानले जाते. तर ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी होत्या त्या गोष्टी जर तुम्ही तुमच्या कृतीमध्ये आणल्या आणि सकाळी सकाळी या गोष्टी केल्या तर नक्कीच तुमच्या आयुष्यावर त्याचा सकारात्मक परिणाम होईल आणि त्याचा तुमच्या जीवनात चांगला बदल देखील घडून येईल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री swamisamarth. जय जय swamisamarth. श्री गुरुदेव दत्त.